प्रथमाचार्य परमपूज्य 108 शांतीसागर मुनी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त मिरजेत असलेल्या शांती कलशचे प्रवर्तन समडोळी गावातील जैन श्रावकांच्याकडे करण्यात आले. मिरजमध्ये मागील वर्षी शांतीसागर महाराजांची 68वी पुण्यतिथी संपन्न झाली होती. ज्या गावी पुण्यतिथीचा कार्यक्रम संपन्न होतो त्या गावात शांतीसागर महाराज यांचा शांती कलश ठेवला जातो. यावर्षी 29वी रिपीट यावर्षी 69वी पुण्यतिथीचा कार्यक्रम 5 सप्टेंबर रोजी समडोळी इथं संपन्न होणार आहे. आज मिरज येथील शांतीनाथ दिगंबर जैन मंदिरमध्ये गेली वर्षभर ठेवण्यात आलेला शांती कलश हा समडोळी ग्रामस्थांच्याकडे प्रवर्तन करण्यात आला. येथील शांतीनाथ दिगंबर जैन मंदिरमध्ये सकाळी भगवंतांच्या मूर्तीवर पंचामृत अभिषेक करून सजवलेल्या रथातून शांतीसागर महाराजांची प्रतिकृती तसेच शांती कलश घेऊन बसण्याचा बहुमान बाळासाहेब चौगुले आणि परिवार यांना मिळाला. शहरातील प्रमुख मार्गावरून वाद्यासह रथामधून ही मिरवणूक काढण्यात आली. यावेळी समडोळी आणि मिरजेतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दक्षिण भारत जैन सभेचे नूतन अध्यक्ष भालचंद्र पाटील तसेच समडोळी येथील श्री 1008 शांतीनाथ जैन मंदिर व श्री 1008 महावीर जैन मंदिरचे प्रमुख पदाधिकारी यांचा सत्कार मिरजेतील श्रावका यांच्या हस्ते करण्यात आला. सत्कार समारंभाच्या कार्यक्रमानंतर शांती कलश हे समडोळीच्या ग्रामस्थांकडे प्रवर्तन करण्यात आले. हे रथ घेऊन समडोळीचे ग्रामस्थ पुढे चिंचवड अर्जुनवाड या गावाकडे रवाना झाला.